नमस्कार मित्रांनो, मी yogesh jadhav आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या Dnyan sagar channel वर आपण आजपासून दा इयत्ता दहावी गुजरात राज्य मराठी विषयाचे संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. आपण यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर अकरावी बारावी यांचे मराठी व्हिडिओ पाहिलेत. इयत्ता नववी ते दहावीपर्यंतच नववी ते बारावीपर्यंतचे जे मराठी व्याकरण आहे त्या व्हिडिओ पाहिलेत. आता आपण या इयत्ता दहावीच्या मराठी विषयाच्या संपूर्ण पाठांचे व्हिडिओ पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला प्रतिसाद चांगला असल्यास संपूर्ण व्हिडिओ आपल्याला काही दिवसात लगेच उपलब्ध होतील, अन्यथा पुढचे व्हिडिओ म बनवले जाणार नाहीत. आपला प्रतिसाद पाहूनच त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या जातील. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणी होती म्हणून आज आपण या सिरीजला सुरुवात करत आहोत. जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट विषयाकडे येऊया. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषय गुजरात राज्य बोर्ड याच्यातला पहिला पाठ म्हणजे विराणी एक काव्य दिलेलं आहे, याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. हे जे विराणी आहे हे विराणी काव्य संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे, ज्यांना आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणून ओळखतो. त्यांचा जन्म आहे एकोण बाराशे पंच्याहत्तर आणि मृत्यू आहे त्यांचा बाराशे शहाण्णवला. मी जे काही सांगतोय ते प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुमचं हे जे तुम्ही वीस पंचवीस मिनटं अर्धा तास या व्हिडिओमध्ये वा घालवणार आहात किंवा ऐकणार आहात तेवढ्या याच्यात तुमच्या त्या पाठाचा पूर्ण अभ्यास होऊन जाईल. म्हणून प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन आणि पूर्ण नोंद करून घ्या किंवा ऐका. तुम्हाला या पाठामध्ये किंवा या व्हिडिओमध्ये पाठाचं स्पष्टीकरण पण भेटेल, म्हणजे पाठ शिकवला पण जाईल आणि पाठावरच्या आधारित सर्व स्वाध्याय जो काही आहे तो स्वाध्याय देखील तुम्हाला प्रश्नोत्तर या ठिकाणी सांगितले जातील. प्रश्नोत्तर कसे लिहायचे नाही लिहायचे हे पण तुम्हाला सांगितलं जाईल, कुठं कशा पद्धतीने लक्ष द्यायचं ते पण सांगितलं जाईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे जे विराणी काव्य आहे हे संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे, ज्यांचा जन्म बाराशे पंच्याहत्तरला आणि मृत्यू शके बाराशे शहाण्णवला झालेला आहे. विराणी हा एक साहित्य प्रकार आहे आणि मराठीतील एक सर्वश्रेष्ठ असं संत कवी म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते ज्ञानेश्वर माऊलींनी हे लेखन केलेलं आहे. श्री ज्ञानेश्वरांचं मूळ नाव मूळ सॉरी मूळ गाव जे काही आहे ते आपेगाव आहे. कोणतं आहे? आपेगाव. त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत होतं, तर त्यांच्या आईचं नाव रुक्मिणीबाई होतं किंवा रुक्मिणी आहे, ठीक आहे, असं म्हटलं आपण चालेल.
विठ्ठल पंत जे काही आहेत यांनी संसाराचा काही गोष्टींचा त्यांना कंटाळा आला किंवा त्याचा त्यांना तिरस्कार वाटू लागला आणि ते पुन्हा संन्यासाकडे वळलेत आणि संन्यास त्यांनी घेतला. परंतु त्यांचे गुरु त्यांना भेटतात आणि तिथून त्यांच्या गुरूंनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि तुझी गरज या संन्यासासाठी नाही, तुझी गरज या समाजासाठी आहे असं म्हणून त्यांना सांगितलं आणि पुन्हा त्यांना संसारिक जीवनाकडे परतून जाण्याचा मार्ग दाखवला. मग त्यांनी आपल्या गुरुची आज्ञा मानली आणि परत त्यांनी गृहस्थ आश्रमाचा स्वीकार केला. मग त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई असे चार मुलं झाले. त्यांनी संन्यास घेतला होता, पण संन्यासानंतर ते जेव्हा गृहस्थाश्रमाकडे आले, तदनंतरची परिस्थिती सांगतोय, तेव्हा त्यांना चार मुलं झालेत. आणि म्हणून त्यांची जी मुलं होती या मुलांना तत्कालीन जो समाज होता या समाजानं खूप छळलं. त्यांना संन्यासाची मुलं म्हणून ओळखायचे किंवा संन्यासाची मुलं आहेत असं म्हणून हा समाज संबोधित करायचा. धर्माचं मर्म न कळणारा असा अशिक्षित समाज त्यावेळेस होता आणि समाजाला सन्मार्गावर आणण्यासाठी ज्ञानेश्वरांनी अनेक उपदेशपर लेखन केलं, ग्रंथरचना केली, समाजाला खरा मार्ग काय आहे ते दाखवलं. त्यांनी भावार्थ दीपिका, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी असे अनेक ग्रंथ लिहिलेत. त्याचसोबतच त्यांनी विराण्या, अभंग असे अनेक काव्य देखील रचलेत किंवा काव्यरचनाही केली, ज्याच्यातून जनप्रबोधन त्या ठिकाणी करण्याचं, समाज प्रबोधन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचा जो महत्त्वाचा ग्रंथ आहे भावार्थ दीपिका, ज्याला आपण आज ज्ञानेश्वरी म्हणून ओळखतो, म्हणजेच काय, ज्ञानेश्वरीलाच आपण भावार्थ दीपिका म्हणून देखील ओळखतो किंवा ज्ञानेश्वरीचं मूळ नाव भावार्थ दीपिका असं आहे. प्रस्तु त्यांनी या ग्रंथांमधून जी समाज व्यवस्था त्या ठिकाणी समाजाची रचली किंवा एक चांगला समाज घडवण्याचा प्रयत्न केला आणि विठ्ठलाप्रती त्यांची जी काही एकरूपता आहे, ही एकरूपता आपल्याला त्यांच्या काव्यातून पण पाहायला मिळते. तसंच या ठिकाणी जे काही काव्य दिलेलं आहे, विराणी दिलेली आहे, या विराणीतून म्हणजे विरहिणीतून ज्ञानेश्वरांची परमेश्वराशिवाय क्षणभर न राहू शकणारी जी काही भक्ताची अवस्था असते ती अवस्था त्यांनी व्यक्त केलेली आहे. जसं की पहा, एक उदाहरण आहे, एखादा प्रियकर असेल, त्याच्यासोबत ती प्रेयसी रुंजी घालत असते, म्हणजे तो सतत आपल्याजवळ राहावा असं तिच्या मनात सतत त्या ठिकाणी असतं. अगदी तसं विठ्ठलसुद्धा माझ्यासोबत सतत राहावा, तो क्षणभरही इकडे तिकडे जाऊ नये किंवा होऊ नये असं ज्ञानेश्वरांना वाटतं. आणि म्हणून त्या विरहिणीच्या अंतरंगामध्ये जाऊन जो काही विठ्ठल रूपी प्रियकर आहे त्या प्रियकरासोबतचा जो काही विरह आहे, म्हणजे त्यांच्यापासून जे दूर होण्याची स्थिती आहे, तेव्हा आपल्या भक्तरूपी मनाला काय अवस्था असते किंवा काय होतं आणि विठ्ठल जर माझ्याजवळ राहिला नाही तर माझी अवस्था कशी होते, हे विरहिणीच्या रूपातून त्यांनी आपल्या या काव्यातून व्यक्त केलेले आहे. विठ्ठलाला भेटण्याची, कृष्णाला भेटण्याची आस लागलेल्या विरहिणीचं जे काही चित्रण आहे ते चित्रण या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातून आपल्याला कळतं की कृष्णाच्या रूपाशी त्या विरहिणीचं जसं एकरूपत्व आहे, अगदी तसं या ज्ञानदेवांचं देखील विठ्ठलासोबतचं एकरूपत्व आपल्याला या ठिकाणी दिसतं आणि ते या ठिकाणी स्पष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये पहा, विराणी जी ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे त्याच्यामधून आपल्याला एक छोटंसं जे काही काव्य दिसतंय ते पहिल्यांदा वाचून दाखवतो तुम्हाला. पंढरपुराचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखियेला डोळा बाई वेधले ओ मन तयाचिया गुणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी न विसंबे. पौर्णिमेचा चांदणे क्षणाक्षणा होय उणे, तैसे माझे जिने एका विठ्ठले विना. बाप रुक्मादेवीवरू विठ्ठलूची पुरे, चित्त चैतन्य मुरे बाई हो. याच्यामध्ये जे काही शब्दार्थ वगैरे आलेले आहेत ते पण तुम्हाला बाजूला दिलेलेच आहेत. याच्यातलं एक एक पोळीचं स्पष्टीकरण तुम्हाला सांगतो. जसे की पहा, पंढरपुराचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखियेला डोळा बाई हो. पंढरपुराचा निळ्या सावळ्या विठ्ठलामध्ये जीव गुंतलेला जे काही विरणी आहे या विरणीची व्याकुळता व्यक्त करताना संत ज्ञानेश्वर जणू काही त्या विरहिणीच्या अंतरंगात प्रवेश करतात. प्रियकर विठ्ठलाच्या भेटीसाठी उतावीळ झालेली जी काही विरहिणी आहे त्याची भेट झाल्यावर त्यांच्यात एकरूप होताना आपल्याला या ठिकाणी दिसते. आता ही विरहिणी जरी या ठिकाणी घेतलेली असली तरी त्या विरहिणीच्या रूपामध्ये कोण आहे? ज्ञानेश्वर. कारण ज्ञानेश्वर आपल्या विठ्ठलाप्रतीची जी काही आस्था आहे किंवा एकरूपता आहे ती व्यक्त करतोय. विठ्ठलाशिवाय आपली अवस्था काय होते हे त्या ठिकाणी ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. भक्तियोगानं आपल्यातील जे काही भगवंताशी भेट झालेल्या एका गोपिकेच्या द्वारे श्री ज्ञानेश्वरांनी किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी हे वरील अभंगात किंवा या काव्यात हेच मांडण्याचा किंवा ही वस्तुस्थिती टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते म्हणतात की अमूर्त प्रेम म्हणजे भगवंत आहे. अमूर्त म्हणजे काय? जे आपण प्रेम करतो त्याच्यामागे काहीतरी स्वार्थ आहे, पण जो स्वार्थाशिवायचं प्रेम करतो ते अमूर्त आहे. म्हणजे त्याला आपण प्रेम लावला किंवा जीव लावलं तर आपल्याला ते पुढे कामात येईल किंवा ते काहीतरी भेटेल मिळेल त्याच्यातून, असं नाही. पण निस्वार्थपणे जे आपल्यावर आपल्या भक्तांवर प्रेम करतो तो परमेश्वर, या पांडुरंगाविषयी त्यांची जी एकरूपता आहे, त्यांचं जे मन आहे ते या ठिकाणी ते व्यक्त करतात. माऊली म्हणतात की निळ्या कृष्णाच्या पंढरपुरातील जे काही विठोबा आहे त्या विठोबा रूपात सर्व लावण्य, लावण्य म्हणजे सुंदरता, सौंदर्य, या पृथ्वीतलावरचं जगातलं सर्व सर्व सौंदर्य किंवा सुख मला फक्त या विठ्ठल रूपामध्ये दिसतं किंवा त्या विठ्ठल रूपात दडलेलं आहे. आणि हे सख्यांनो, ते सुखमय रूप जे काही आहे ते मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांच्या या प्रेममय असण्याच्या गुणानं माझे मन संपूर्णपणे त्या ठिकाणी व्यापून गेलेलं आहे. जसे की म्हणतात ते की वेधले वो मन तयाची या गुणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी न विसंबे. त्या विठ्ठल रूपामध्ये माझं मन पूर्ण काय झालेलं आहे, व्यापून गेलेलं आहे. आणि विठोबा रुक्मिणीशिवाय आता मला एक क्षणभरही त्या ठिकाणी विरंगुळा सहन होत नाही, विरंगुळा लाभत नाही, म्हणजे आनंद मिळत नाही. मला त्यांचा जो दुरावा आहे, विरह आहे, तो मला सहन होत नाही. त्यांच्याशिवाय मी एक क्षण देखील दूर राहू शकत नाही. विठ्ठलाच्या सानिध्याशिवाय जगणं म्हणजे त्यांना उणे वाटते. म्हणून ते म्हणतात, पौर्णिमेचे चांदणे क्षणाक्षणा होय उणे, तैसे माझे जिणे एका विठ्ठले विना. जसं पौर्णिमेचं रात्र आपण पाहिलेलं असेल, टपोरे चांदणे पडलेले असते, मध्ये भला मोठा चंद्र आपल्याला त्या ठिकाणी दिसतो, त्यामुळे त्या आकाशाची सुंदरता अधिक आपल्याला भावते, मन प्रसन्न होतं. परंतु तो चंद्रच गायब झाला, नुसतं चांदणंच राहिलं तर ते आकाश जसं उन्हं वाटतं, रिकामं वाटतं, अगदी तसं आहे. या विठ्ठलाशिवाय माझं जगणं आहे. जर विठ्ठलच माझ्याजवळ नसला किंवा विठ्ठल जर नसला तर माझं जगणं निरर्थक होतं सख्यांनो. आणि म्हणूनच बाप रुक्मा रुक्मादेवीवरू विठ्ठलूची पुरे चित्त चैतन्य मुरे बाई हो. आणि म्हणून मी मी सांगतो की हे सख्यांनो, माझे चित्तच नाही तर माझं चैतन्यसुद्धा ह्या विठोबाच्या ध्यासामध्ये मुरून गेलेलं आहे.
ज्ञानदेवांना सुद्धा या विरहिणीच्या जे काही अवस्था आहे या विरहिणीच्या अवस्थेप्रमाणे विठ्ठलाशिवायची त्यांची स्थिती तशी झालेली आहे. म्हणून त्यांनी विरहिणीला एक पात्र किंवा माध्यम बनवून आपल्या मनाची स्थिती या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विठ्ठलाशिवाय मी क्षणभरही राहू शकत नाही आणि जर राहिलो तर माझ्या मनाची अवस्था किंवा माझी अवस्था काय होईल किंवा काय आहे ही वस्तुस्थिती या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न ज्ञानदेवांनी आपल्या काव्यातून केलेला आहे. या गोपिकेचा आणि कृष्णाचा जसं काही त्या कृष्णावर श्रद्धा असते आणि त्या गोपिका त्या कृष्णाशिवाय काही क्षणही त्या ठिकाणी दूर राहू शकत नाही. तो जरी खोडसाळ असला, खोडसाळपणा करत असला तरीसुद्धा त्या कृष्णावर विशेष प्रेम त्या गोपिकांचं होतं. ते जसं त्या कृष्णाशिवाय राहू शकत नाहीत, त्या गोपिकांची अवस्था जशी असते अगदी तसं या ठिकाणी विठ्ठलाशिवाय माझीसुद्धा या विरहिणीची सुद्धा अवस्था आहे हे मांडण्याचा प्रयत्न ज्ञानदेवांनी या ठिकाणी केलेला आहे. हे काव्य या ठिकाणी संपतं. हे काव्य जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही प्रत्येक पाठातून, प्रत्येक काव्यांतून असे काही मुद्दे करू शकतात जे तुम्हाला मी या ठिकाणी करून दाखवलेले आहेत. जसे की पहा, या कवितेमधून आपण ज्ञानेश्वरांनी जी परमेश्वराशिवाय क्षणभर न राहू शकणाऱ्या जे काही मन भक्ताची मनस्थिती आहे, प्रियकराभोवती सतत रुंजी घालणारा जे काही स्त्री मन आहे त्याच्यातून व्यक्त केलेले आहे त्यांनी. ठीक आहे, म्हणजे काही मुद्दे असे जर तुम्ही शॉर्टमध्ये नोंदवून ठेवलेत ना तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी अभ्यास करायला सरळता येईल आणि लक्षात पण राहील. कृष्णाच्या भेटीसाठी किंवा भेटण्यासाठी व्याकुळ झालेली जी काही विरहिणी आहे त्याच्या भावावस्थेचं चित्रण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. परंतु ही विरहिणी प्रत्यक्ष कोण आहे, ज्ञानदेव त्याच्या अंतरंगात जाऊन त्या ठिकाणी वर्णन करतायत, म्हणजे ज्ञानदेव स्वतःच्या अवस्थेचं वर्णन या ठिकाणी करतायत. निळ्या कृष्णाचं पंढरपुरातील विठोबा रूपात त्या ठिकाणी त्यांनी वर्णन केलेलं आहे आणि हे लावण्य मी स्वतः पाहिलेलं आहे असं ते त्या ठिकाणी सांगतात. त्यांच्या या प्रेमळ लावण्याने माझं जे काही मन आहे ते वेधून घेतलेलं आहे आणि आता क्षणभर देखील त्यांच्यापासून मला दूर राहू शकत नाही किंवा राहता येणार नाही. आणि जर मी राहिलो तर माझी स्थिती कशी होईल, जसं त्या पौर्णिमेशिवायचं चांदणं जे काही दिसतं रात्री ते जसं आकाश उन्हं उन्हं भासतं, रिकामं भासतं, अगदी तसं माझं जगणंसुद्धा विठ्ठलाशिवाय प्राणहीन आहे असं ज्ञानदेव त्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून ते म्हणतात की माझं चित्त, चैतन्य सर्व काही जे काही आहे, काया वाचा मन जे पण असेल ते सर्वस्व मी विठ्ठलाला अर्पण केलेलं आहे आणि ते सर्व विठ्ठलामध्येच एकरूप झालेलं आहे. त्याच्याशिवाय मला दुसरं काही या जगात दिसत नाही किंवा त्याच्याशिवाय दुसरं सौंदर्य, त्याच्याशिवायचं दुसरं सुख मला या जगात कुठेही प्राप्त होत नाही, असं आपल्या मनाच्या स्थिती या ठिकाणी ज्ञानदेवाने व्यक्त केली आहे. याच्यावरून आपल्याला दिसतं की विरही आणि विरहिणी आणि कृष्ण यांची एकरूपता विठ्ठल आणि ज्ञानेश्वर यांची एकरूपता म्हणजे परमेश्वर आणि भक्त यांच्यातली एकरूपता किती जवळीकतेची आहे किंवा किती एक आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यानंतर आपण आता यापर्यंत तुम्हाला कविता सम समजली असेल असं मानतो किंवा समजली नसेल तर पुन्हा ऐका म्हणजे तुम्हाला समजेल, पण आशा आहे तुम्हाला नक्कीच समजली असेल. आपण याच्यावर आधारित जे काही प्रश्न उत्तर आहेत, स्वाध्याय आहेत, स्वाध्यायाची उत्तरं या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये स्वाध्यायाचे प्रश्न उत्तरं कशा पद्धतीने लिहायची, कोणता प्रश्न असेल तर किती उत्तर लिहायचं हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाईल. जसे की पहा, या ठिकाणी थोड योग्य विकल्प शोधून तुम्हाला लिहायला लावलेले आहेत. त्याच्यातला पहिला प्रश्न होता स्वाध्यायामध्ये की ज्ञानेश्वरांचे मूळ नाव गाव कोणते? ज्ञानेश्वरांचे मूळ गाव कोणते? सर्वांना कळलं असेल कोणतं होतं? आपेगाव, बरोबर. दुसरं, ज्ञानेश्वरीचे आधीचं नाव काय होतं? ज्ञानेश्वरीचे आधीचे नाव काय होते? तर भावार्थ दीपिका. ओके, कळलं असेल तुम्हाला. याप्रमाणे प्रश्नोत्तर विकल्पामध्ये किंवा हेतुलक्षमध्ये येऊ शकतात. नंतरचं पहा, आता दोन दोन मार्काचे उत्तरं किती लिहायचं? बऱ्याच वेळेला संभ्रम असतो मुलांचा की दोन मार्काला किती लिहायचं सर. आणि दुसरी गोष्ट, काही जण काय करतात, एक मार्काला दोन चार ओळी लिहितात आणि दोन मार्काला एक दोन ओळी लिहितात. काहींचा संभ्रम वेगळा असतो. एक मार्काला किंवा एका वाक्यात सांगितलं ना तर एकच वाक्य लिहितील किंवा एकच शब्द लिहितील, त्याच्यापुढे ते उत्तर पूर्ण करणारच नाहीत. आणि त्यामुळे काय होतं, बऱ्याचशा वेळेला मार्क कापले जातात. मित्रांनो, असं करू नये. सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित उत्तर लिहा. दोन मार्काला उत्तर कसं लिहावं ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. याच्या पुढच्या सर्वच व्हिडिओमध्ये मी फक्त उत्तर तुम्हाला सांगणार आहे, ते फक्त तुम्हाला ऐकायचं आहे आणि त्याचं मनन चिंतन करायचं आहे, वाटलंच तर लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला लिहून दाखवलं जाणार नाही, फक्त तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व उत्तरं त्या ठिकाणी लिहून दाखवले जातील. दोन मार्काला कसं असावं, चार मार्काला कसं असावं, ठीक आहे. तर पहा, ह्याच्यातला पहिला प्रश्न आहे दिलेला, थोडक्यात उत्तर द्या. ह्याच्यातला पहिला प्रश्न आहे, ज्ञानेश्वरांनी लावण्याचा पुतळा कोणाला उद्देशून म्हटले आहे? दोन मार्क्सला येतो, बरोबर. तर याचं उत्तर आपलं याप्रमाणे असावं. कोणताही प्रश्न असेल ना, याचं उत्तर तीन टप्प्यामध्ये असावं. पहिल्यांदा तर प्रस्तावना द्यायची, दोन मार्काला पण प्रस्तावना द्यायची आहे, क्लिअर पॉईंट करून घ्यायचं आहे. काहींना वेगळा समज आहे, तसं करू नये. दोन मार्क्ससाठी सुद्धा प्रस्तावना द्यायची आहे. थोडक्यात प्रस्तावना असावी, उत्तराचा मध्य असावा आणि त्या उत्तराचा शेवट देखील करावा. तिघं गोष्टी उत्तरामध्ये आल्याच पाहिजेत, तरच ते उत्तर पूर्ण असेल.
जसे की पहा, या ठिकाणी तुम्हाला उत्तर लिहून दिलेलं आहे की प्रस्तुत प्रश्न संत ज्ञानेश्वरांच्या विराणी यातून घेतलेला आहे. कुठून घेतलेला आहे तो प्रश्न हे झालं. प्रत्येक ठिकाणी प्रस्तावना तुमची जवळपास सारखी येण्याचा प्रयत्न असतो किंवा प्रश्नाच्यानुसार थोडंफार त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. तुम्हाला ते आता कळेलच, मी लिहून देतो त्याच्यात. ज्ञानेश्वर यात परमेश्वराशिवाय क्षणभर राहू न शकणाऱ्या भक्ताची मनस्थिती प्रियकराभोवती सतत रुंची घालणाऱ्या स्त्री मनातून व्यक्त केलेली आहे किंवा करतात. या विरहिणीला विठ्ठलाच्या भेटीची आतुरता असते व तिची विठ्ठलाशी भेट होते तेव्हा ती त्या विठ्ठला एकरूप होताना दिसते. निळ्या कृष्णाच्या पंढरपुरातील विठोबा रूपामध्ये सर्व लावण्य दडलेलं आहे असं तिला वाटतं आणि म्हणूनच ज्ञानेश्वरांनी या विठ्ठलात या विठ्ठलालाच लावण्याचा पुतळा असं म्हटलेलं आहे. कारण इथं विरहिणीचं आणि ज्ञानेश्वरांची एकरूपता आहे हे आपल्याला काव्यात दिलेलं आहे, त्याप्रमाणे उत्तर आपलं असायला हवं. ठीक आहे, याप्रमाणे लक्षात आलं असेल तुमचं की दोन मार्क्सला उत्तर किती असावं आणि कसं असावं. दुसरा प्रश्न आहे पहा, विठ्ठलाशिवायचे जीवन ज्ञानेश्वरांना कसे गट वाटते ते काव्याच्या आधारे स्पष्ट करा किंवा समजवा. तर पहा, प्रस्तुत प्रश्न तुम्ही एक गोष्ट लक्षात पण घ्यायची इथं की उत्तर किती मोठं होतं आहे यापेक्षा आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचा उत्तर पूर्ण होतं आहे का याच्याकडे लक्ष द्यायचं आहे जास्त. कारण जोपर्यंत तुम्ही प्रश्नाचं उत्तर कंप्लीट करून देत नाही किंवा होत नाही तोपर्यंत तुम्ही थोडंसं लिहा, जास्ती लिहा, कितीही लिहा, त्याला अर्थ उरत नाही. म्हणून प्रश्नाचं उत्तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून पहा, इथेही उत्तर तुम्हाला लिहून देतो की प्रस्तुत प्रश्न संत ज्ञानेश्वरांच्या विराणी यातून घेतलेला आहे. ज्ञानेश्वर यात भक्तियोगानं आपल्यातील भगवंताशी भेट झालेल्या एका गोपिकेद्वारे ज्ञा परमेश्वराशिवाय क्षणभर राहू न शकणाऱ्या भक्ताची मनस्थिती प्रियकराभोवती सतत रुंजी घालणाऱ्या स्त्रीमनातून व्यक्त करतात. जवळपास सारखी प्रस्तावना आली तुमची. येथे आता ही प्रस्तावना झाली, तिथून पुढे उत्तर त्याला कनेक्ट करायचं मध्य उत्तराचा. येथे परमेश्वर व भक्त एवढे एकरूप झालेले दिसतात की त्यांना एकमेकांशिवाय जगणं असह्य होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या विठ्ठलाच्या प्रेममय असण्याच्या गुणाने माझे मन संपूर्ण व्यापून टाकलेलं आहे, त्यामुळे विठ्ठलाशिवाय मला आता क्षणभरही विरंगुळा त्या ठिकाणी लाभत नाही, त्यांच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. विठ्ठलाच्या सानिध्याशिवायचं जगणं म्हणजे काय आहे? माझं जीवन त्यांच्याबरोबर असण्याच्या पूर्णतेमधून सांसारिक अपूर्णतेकडे येण्यासारखं आहे.
पौर्णिमेचे चांदणे जसं पौर्णिमेच्या शुभ्र चंद्राशिवाय किंवा शुभ्र चंद्राशिवाय निरर्थक आहे, तसे माझे जगणे या विठ्ठलाशिवायचं निरर्थक आहे असं ज्ञानेश्वरांना वाटतं. पहा, उत्तरही पूर्ण झालं, प्रश्नाचा शेवट झाला, प्रश्नाच्या सुरुवातीला प्रस्तावना झाली आणि प्रश्नाचा मध्य पण आला, तीन गोष्टी आल्या. काही लोक या ठिकाणी किंवा काही शाळांमध्ये असं शिकवलं जातं की प्रस्तुत प्रश्न किंवा हा प्रश्न या पाठातून घेतला आहे, त्याचे लेखक हे आहेत, मग त्यांचा जन्म इथं झाला होता, त्यांनी हे हे साहित्य प्रकार लिहिले आहेत, मग या काव्याचा साहित्य प्रकार हा आहे, असं बरंचसं रामायण सांगतात की याप्रमाणे लिहायचं, मग प्रस्तावना मोठी होईल, उत्तर मोठं होईल, मग मार्क चांगले भेटतात. चुकीच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा सरळ आणि साधं सांगतो तुम्हाला की प्रश्नाची प्रस्तावना प्रश्नाला अनुसरून असावी आणि त्याप्रमाणेच तुमचं उत्तर यायला हवं. उत्तर तुम्ही किती पेजाचं लिहितात यापेक्षा कसं लिहितात याला जास्त महत्त्व आहे आणि निश्चितच त्याप्रमाणे तुम्ही तयारी कराल अशी आशा आहे. हे दोन दोन मार्काचे उत्तरं झालीत. आता तुम्हाला पुन्हा एक सविस्तर उत्तर लिहून दाखवतो जे या काव्यामध्ये दिलेलं आहे. जसे की पहा, प्रश्न आहे तुमचा सविस्तर की ज्ञानेश्वरांच्या विराणीतून भक्ताची मनस्थिती कशी व्यक्त झालेली आहे. हा प्रश्न तुम्हाला मार्च दोन हजार वीसला देखील विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चार मार्काचं उत्तर आहे किंवा यदा कदाचित जर बदललं तर पाच मार्काला येऊ शकतं, पण आपल्याला सविस्तर उत्तर याप्रमाणे लिहायचा. तर पहा, प्रस्तुत प्रश्न संत ज्ञानेश्वरांच्या विराणी यातून घेतलेला आहे. तर प्रस्तावना सांगितली तुम्हाला, मध्य सांगितला, शेवट सांगितला. मुद्दे केलेले नाहीत मी, फक्त पॅरेग्राफ केलेले आहेत. आणि पॅरेग्राफ केव्हा करायचा, परिच्छेद केव्हा करायचा असतो, जेव्हा आपलं एक बोलणं एक विषय पूर्ण होत नाही, म्हणजे पहिला विषय पूर्ण झाला की दुसऱ्या विषयाला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा आपला परिच्छेद असायला हवा. कुठेही पॅरेग्राफ करायचा नाही, चुकीच्या गोष्टी शिकू नये. जिथं विषय एक पूर्ण होतो त्याच्यानंतर नवीन विषय चालू होतो तरच परिच्छेद तयार करायचा असतो. आणि इथं मराठीचे उत्तर लिहिताना प्रस्तावना वेगळं, मग मध्य वेगळा, मग शेवट वेगळा, असं काही मुद्दे करून लिहायचे नसतात. ज्याप्रमाणे तुम्हाला उत्तर दिसतंय समोर त्याप्रमाणेच उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, प्रस्तावना द्यायची आहे प्रश्नाची. प्रस्तुत प्रश्न संत ज्ञानेश्वरांच्या विराणी यातून घेतलेला आहे. ज्ञानेश्वरांची विठ्ठलाप्रतीची एकरूपता या विराणीतून प्रकट होताना आपल्याला दिसते. विठ्ठलरूपी प्रियकराच्या विरहाने व्याकुळ झालेल्या प्रेयसीची अवस्था या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पंढरपुराच्या निळ्या सावळ्या विठ्ठल रूपामध्ये जीव गुंतलेल्या विरहिणीची व्याकुळता व्यक्त करताना स्वतः ज्ञानेश्वर जणू काही त्या विरहिणीच्या अंतरंगात प्रवेश करताना आपल्याला दिसतात.
प्रस्तावना झाली तुमची इथपर्यंत. नंतर विषय मध्यंतरी पहा. भक्तियोगाने आपल्यातील भगवंताशी भेट झालेल्या एका गोपिकेच्याद्वारे आपली मनस्थिती ज्ञानेश्वर येथे वर्णन करतात. आपल्याला हे सांगतात की अमृ अमूर्त प्रेम म्हणजेच काय, भगवंत होय. ज्ञानेश्वर म्हणतात की निळ्या कृष्णाच्या पंढरपुरातील विठोबा रूपामध्ये सर्व लावण्य त्या ठिकाणी दडलेलं आहे. आणि सख्यांनो, ते सुखरूप सुखमय रूप किंवा सुखाचा अनुभव मी स्वतः माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला आहे, अनुभवला आहे. त्याच्या या प्रेममय असण्याच्या गुणाने माझे मन संपूर्णपणे व्यापून गेलं आहे. विठ्ठलाशिवाय आता मला एक क्षणही त्या ठिकाणी विरंगुळा लाभत नाही. त्यांच्याशिवाय मी एक क्षणही दूर राहू शकत नाही. विठ्ठलाच्या सानिध्याशिवाय जगणं म्हणजे काय, माझे जीवन किंवा आपले जीवन त्याच्याबरोबर असण्याच्या पूर्णतेमधून सांसारिक अपूर्णतेकडे येण्यासारखं आहे. पौर्णिमेचे चांदणं जसं त्या ठिकाणी पौर्णिमेच्या शुभ्र चंद्राशिवाय निरर्थक आहे, तसे माझे जगणे या विठ्ठलाशिवाय निरर्थक आहे. सख्यांनो, माझे चित्तच नव्हे तर चैतन्यसुद्धा या विठोबाच्या ध्यासामध्ये सामावून गेलेलं आहे, मुरून गेलेलं आहे. अशा प्रकारे प्रश्नाचा शेवट करायचा आहे. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वरांनी परमेश्वराविषय सॉरी परमेश्वराशिवाय क्षणभर राहू न शकणाऱ्या भक्ताची मनस्थिती प्रियकराभोवती सतत रुंजी घालणाऱ्या स्त्री मनातून येथे प्रकट केलेली आहे. उत्तर समाप्त होतं. पहा, माझं प्रस्तावनाही झाली, प्रश्नाचा शेवटही झाला आणि मध्यंतरी व्यवस्थित त्या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालं. याप्रमाणे उत्तर तुमचं असायला हवं. ठीक आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की प्रश्नाची उत्तरं कशी लिहावीत. या पुढचे जे पाठ आहेत त्यांची उत्तरं तुम्हाला सांगितले जातील, फक्त लिहून दिले जाणार नाहीत. त्याप्रमाणे तुम्ही ऐकून ते लिहू पण शकतात किंवा तयारी करू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्नांचे उत्तरं गोकनपट्टी म्हणजे लाईन टू लाईन पाठ करून करायचे नाहीत. कारण तुम्ही पाठांतर जर लाईन टू लाईन केलं ना, कोणताही विषय असो, लाईन टू लाईन जर पाठ केलं ना, तर एक ओळ जर नाही आठवली किंवा एक शब्द नाही आठवला ना, पुढचं उत्तर पूर्ण गायब होतं. म्हणून त्याला आपल्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जे आपल्या भाषेत एका लाईनीत समजून घेतलं असेल ना, ते तुम्ही दहा लाईनीत लिहू शकतात, दहा ओळीत लिहू शकतात. म्हणून समजण्यावर अधिक भर द्या, गोखनपट्टीवर कमी भर द्या. चला ठीक आहे. या ठिकाणी आपला या पाठाचे प्रश्न उत्तरं आणि किंवा या काव्याचे प्रश्न उत्तरं आणि काव्य स्पष्टीकरण झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचं मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तेही कॉमेंट करा. वेळ प्रसंगानुसार मी तुम्हाला वेळ जसा उपलब्ध होईल तशाप्रमाणे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना देखील शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पाठांचे व्हिडिओ किंवा व्याकरणचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. माझ्या शैक्षणिक साहित्य जे पण असेल विद्यार्थ्यांसाठी प्रॅक्टिस पेपर वगैरे सर्व काही पेप असेल ते तुम्हाला माझ्या वेबसाईटवर मिळून जाईल. ती वेबसाईटही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. W W W dot yogesh jadhav E dot com या वेबसाईटवर तुम्हाला सतत आणि फ्री साहित्य उपलब्ध होतं.
आपण हा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.